या बातम्यांचे प्रायोजक आहेत मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत असंख्य शाखा. अवश्य भेट द्या. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. सांगलीत जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादीचा राज्यस्तरीय मोर्चा. स्वर्गीय राजाराम बापू पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादीचा सांगलीत राज्यस्तरीय महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा निघाला. सांगलीच्या कर्मवीर चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली, तर मुख्य चौकातून आणि शहरातून हा मोर्चा स्टेशन चौकात राजाराम बापू यांच्या पुतळ्या येथे सभेतून या मोर्चाचा समारोप झाला. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षांसह राज्यातील खासदार, आमदार आणि महाविकास आघाडीचे नेते सहभागी झाले. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसापूर्वी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली होती. यानंतर सर्व स्तरातून त्यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. खुद्द राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून याबाबत नाराजी व्यक्त केली. काय वाटतं आपला दर्शक हो, ह्या वक्तव्याचा आपण निषेध करताय काय? नेमकं यात कोण चुकलं? आपली कमेंट जरुरी आहे. नमस्कार. मी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.